वाढीव वीज बिल माफ करण्याच्या मागणीला घेऊन मनसेचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. भंडारा जिल्ह्यातील वीज ग्राहकांचे वाढीव वीज बिल माफ करावे या मागणीसाठी आज भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयावर मनसेनं मोर्चा काढला असून या मोर्चात मनसे कार्यकर्ते सहभागी झाले होते. भंडारा विश्रामगृहापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता. या दरम्यान मनसे कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. अनेक वेळा निवेदन देऊनही जर महावितरण कंपनी कोरोना काळातील वाढीव वीज बिल माफ केले नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही मनसेकडून देण्यात आला आहे.
आज अ, राजसाहेबांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर वीज माफीबद्दल आम्ही आज निवेदन देतो आहे आणि आज भंडारा जिल्ह्याकडून आमच्या महाराष्ट्राच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही हा धडक निवेदन मोर्चा काढलेला आहे. तर आज सगळेजण इथं आम्ही जमा झालेलो आहोत, सगळं मनसैनिक, आणि आमचे कलेक्टरला, सरकारला या निवेदन आहे की हे जे वाढीव बिल लिहिलेले आलेले आहेत त्यांच्याबद्दल लवकरात लवकर वीज कमी करण्यात यावे, अन्यथा समोर आम्ही उग्र आंदोलन करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.